नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळाच विषय घेऊन आलेलो आहोत आणि त्याचा ज्योतिषशास्त्राचा सुद्धा काय संबंध आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याचं कारण असं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव गावामध्ये, म्हणजे जे गाव आपल्याला गजानन महाराजांचं समाधीस्थान हे म्हणून आपल्याला सर्वांना माहिती आहे. गणगण गणात बोते हा त्यांचं बोधवाक्य होतं, नामस्मरण होतं. तर अशा गावाच्या शेजारच्या गावामध्ये असा एक आजार चमत्कारिक आलेला आहे की लोक 3 दिवसामध्ये म्हणजे केस गळायला सुरुवात झालेली आहे. लोक म्हणण्यापेक्षा अगदी 10 वर्षाचं बाळ पासून ते सर्व महिला सर्वांना हा आजार लागत आहे. काय कारण असावं ह्याच्या मागं? कारण महिलांना जास्त करून सौंदर्य हे 90% केसांवरती अवलंबून असतं. आपण हिंदी गाणी वगैरे सुद्धा जर बघितली तर केसांवरती ही भरपूर गाणी म्हटलेली आहेत. तर केस हे सौंदर्य महिलांमध्ये जास्त आहे, त्याच्या खालोखाल पुरुषांना सुद्धा त्याचं आकर्षण आहे. याचं कारण असं आहे की मी एक म्हटलेलं आहे या ठिकाणी, तो करोना आणि HMPV आजारापेक्षा भयानक हा आजार आहे. याचं एक कारण असं आहे की एकदा गेलेले डोक्यावरचे केस काही केलेल्या पुन्हा परत येत नाही आणि असं कोणतंही औषध नाही, नाहीतर सेहवाग च्या डोक्यावरचे केस गेले नसते. याचं कारण असं आहे की पैसे, त्याच्याकडे काय पैशाची कमी आहे का सेहवागकडे? असे बरेच क्रिकेटर किंवा असे बरेच पैसेवान लोक आहेत की ज्यांच्या डोक्यावरती टक्कल पडलेलं आहे. आणि हे जे पडलेलं टक्कल आहे ना, हे एक मित्रांनो न्यूनगंड तयार करतं प्रत्येक व्यक्तीमध्ये. एक वेळ केस जर पिकले असतील तर आपण काहीतरी करून काळे करू शकतो, परंतु डोक्यावरचे गेलेले केस हे मात्र नैसर्गिकरित्या पुन्हा येऊ शकत नाहीत. लहान मुलं सुद्धा या ठिकाणी सर्वाईव्ह झालेले आहेत. आपण म्हणून बघतो की 5-6 वर्षाच्या मुलांचे सुद्धा केस पिकू लागलेले आहेत, पण टक्कल मात्र आतापर्यंत असं कधी पडलं नव्हतं. आणि या ठिकाणी आपण बघायचं आहे की प्रॅक्टिकल सुद्धा बघायचं आहे आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा बघायचं आहे की अशी वेळ सध्या महाराष्ट्रामध्ये का उद्भवलेली आहे आणि शेगावच्या जवळपासच का ही उद्भवलेली आहे, हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. दोन गोष्टीचा आपण प्रॅक्टिकल नेहमी विचार करायचा आहे, एक प्रॅक्टिकल आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून. 90% नेहमी माणसांनी प्रॅक्टिकल राहावं आणि 10% ज्योतिषशास्त्राचा गायडन्स या ठिकाणी लोकांनी घ्यायचा असतो. काही लोक उलटे करतात, 90% ज्योतिषशास्त्रावरती अवलंबून राहतात आणि फक्त 10% प्रयत्न करतात.
बघूया आपण या ठिकाणी काय कारण असू शकतात. पहिल्यांदा प्रॅक्टिकल बघू आणि नंतर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून सांगू आणि पुढे तो आजार वाढणार आहे किंवा नाही हे सुद्धा बघू. तुम्ही जर पहिल्यांदा हा आपला व्हिडिओ बघत असाल तर आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मागचे व्हिडिओ देखील भरपूर इंटरेस्टिंग आणि चांगल्या विषयावरती केलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच नॉलेजमध्ये भर पडेल. हा जो केस गळण्याचा आजार आहे हा मेडिकल दृष्ट्यानं सुद्धा त्वचारोग हा यामध्ये मोडला जातो. म्हणजे डोक्यामध्ये कोंडा होणे, डोक्याला खाज सुटणे हा एक प्रकारचा त्वचारोग आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये माहिती आहे की त्वचारोग हा बुध या ग्रहावरून बघितला जातो आणि ज्या ज्या वेळेला बुध राशीमध्ये बुधाच्या ग्रहामध्ये मंगळ ग्रह येतो त्यावेळेला त्या व्यक्तींना सुद्धा त्वचेचे आजार होत असताना आपण बघतो. या ठिकाणी एक प्रॅक्टिकल आपण गोष्ट बघायची आहे की सगळ्यात महत्त्वाचं त्वचारोग हे आपल्याला कळालेलं आहे टक्कल पडण्यामागं. दुसरी गोष्ट आहे की पाणी, सगळ्यात महत्त्वाचं पाणी. लोकसंख्या वाढ झालेली आहे, प्रत्येकजण आपापली घरं बांधत आहे. घर बांधतोय, घर बांधकामाला पाणी पाहिजे, पाणी नदीचं येत नाही, मारबोर हाच सगळीकडे विषय झालेला आहे. फक्त महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतभर हाच विषय झालेला आहे. जिथं पाण्याची सोय नाही मग 300 फूट मार, 400 फूट मार, 500 फूट मार, परंतु शेवटी भूजलाचं सुद्धा काहीतरी लिमिट आहे. अशा वेळी काय होतं, पाण्याचा जो हार्डनेस आहे तो पाण्याचा हार्डनेस वाढतो आणि पाणी पिण्यासाठी फक्त जर 400 जर हार्डनेस चालत असेल तर या ठिकाणी 1000, 1500 असा TDS पाण्याचा असतो. एक वेळ पाणी प्यायला माणूस पाणी सॉफ्ट करून पिऊ शकतो, खर्चासाठी मात्र माणूस असं हे बोरचं पाणी वापरतो. आणि ज्या वेळेला 1000, 1500 असं हार्डनेस असतो त्यावेळेला नक्की तुमच्या शरीरामध्ये प्रॉब्लेम यायला चालू होतात, जरी ते तुम्ही आंघोळीसाठी वापरत असला तरी सुद्धा. एक उदाहरण तुम्ही बघू शकता, पाणी जर तापत ठेवलं तर भांड्यावरती त्या पांढरं पांढरं जर येतात जे क्षार असतात ते खूप शरीराला हानिकारक असतात. आपण बघतो की बाथरूममध्ये लाखो रुपयांचे नळ, लाखो रुपयाचं डिझाईन करून बसवलं जातं, पायपिंग केलं जातं, प्लंबिंग केलं जातं, आतून कन्सिल्ड प्लंबिंग केलं जातं. परंतु ज्या वेळेला हे बोरचं पाणी त्यातून खेळत राहतं किंवा वापरलं जातं त्यावेळेला हे नळ सगळे खराब होतात. दर 6 महिन्यांनी असे नळ बदलावे लागतात, काही वर्षांनी प्लंबिंग सुद्धा बदलावं लागतं. या गोष्टींवरती जर परिणाम होतो तर आपल्या शरीरावरती सुद्धा याचा 100% परिणाम होतो. आणि जे बोरचं पाणी पितात त्यांना तर किडनी स्टोन हा आजार, मूतखड्याचा आजार हा 100% होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं बोरचं पाणी टेस्ट करून घ्या आणि कसं आहे ते मात्र बघावे लागेल. आता या ठिकाणी त्या ठिकाणी चेक केला तर 1500 पर्यंतचा हार्डनेसचं पाणी त्या ठिकाणी आहे. त्याच्याबरोबर ही प्रोसेस काही 2-4 दिवसाची नाही आहे, प्रोसेस ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. जे लोक वर्षानुवर्ष बोरचं पाणी पितात, आंघोळीला वापरतात, त्यांना टक्कल पडणे, केस पांढरे होणे हे आजार 100% होण्याचे चान्सेस असतात. TDS वरती फक्त ते अवलंबून असतं. काहींचा जर 300-400 असेल तर ते चालू शकतं, परंतु काहींचा 1000-1500 पर्यंत जर असेल आणि जर तुम्ही 3-4 वर्षापासून जर वापरत असाल तर मात्र धोकादायक आहे आणि टक्कल पडण्याचं पूर्ण चान्सेस येतात. टक्कल पण पडतं आणि केस सुद्धा पांढरे होतात. त्यामुळं ह्या लोकांना मात्र जपलं पाहिजे, हार्डनेस किती आहे हे बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी शेगाव या ठिकाणीच हा आजार सुरुवातीला का उद्भवलेला आहे? हा आजार नवीन उद्भवलेला असा आहे की आतापर्यंत आपण कधी ऐकलं नव्हतं की 3 दिवसामध्ये असं केस गळतायत, टक्कल पडतंय. आणि शेगावच्या ठिकाणीच का? तर माझ्या दृष्टिकोनातून एक मी असा अभ्यास केला की लोणार सरोवर शेगावपासून अगदी जवळ आहे आणि लोणार हे जे तयार झालेलं आहे ते पृथ्वीवरती 1000 वर्षापूर्वी उल्का पडून झालेलं आहे आणि तिथलं पाणी सुद्धा आपण जर बघायला गेलं तर ते पाणी अत्यंत जड आणि रसायन मिश्रित आहे. आणि ज्या वेळेला माणूस बोर मारतो त्यावेळेला कुठून तरी भूजलामध्ये कनेक्शन जर चालू खालच्या खालून जर कनेक्शन आलं आणि जर त्याचं पाणी त्या लोकांना पिण्यासाठी किंवा आंघोळीसाठी जर पसरत असेल, मी या ठिकाणी शक्यता नोंदवतोय, जर पसरत असेल तर मात्र ते खूप धोकादायक आहे. जर ते पाणी जर बोरला लोकांच्या येत असेल तर मात्र ते खूप धोकादायक आहे. आणि माझ्या दृष्टिकोनातून हेच कारण असावं की त्या एरियामध्ये जास्त करून ह्या अशा केसेस सापडत आहेत. आता आपण वळायचं आहे की ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे केव्हा बंद होईल का चालू राहणार आहे का हा आजार असाच पुढे लोकांना त्रास देत राहणार आहे. हा जो आजार आहे ना, हा जो आजार आहे हा ऍक्च्युली माणसाने तयार केलेला आजार आहे. पाणी कमी पडलं, बोर मारतो आणि खाली खाली जातो ज्यावेळेला 300-400 फूट, 500 फूट, 600 फूट, त्यावेळेला ते जितकं तुम्ही खाली जाता त्यावेळेला तितकं ते हार्ड वॉटर तुमच्या शरीराला धोकादायक या ठिकाणी असतं.
हा जो आजार आहे हा ऍक्च्युली पूर्वीपासूनच आहे. म्हणजे पूर्वीपासून म्हणजे आपण बघायला गेलं आत्ता टीव्हीवरती बातमी येते, पण गेले 15-20 दिवसापासून हा आजार ची सुरुवात तिथे झालेली होती एका कुटुंबापासून. आणि त्यावेळेला आपण बघायला गेलं तर बुध हा वृश्चिक राशीमध्ये होता. बुध हा त्वचेचा कारक असल्यामुळे आणि तो वृश्चिक राशीमध्ये शत्रू राशी नीच राशीमध्ये जात असल्यामुळे तो आजार तिथूनच सुरुवात झालेली आहे. मी सांगितलंय शेगाव एरियामध्येच का होतोय, कारण लोणार सरोवर त्या ठिकाणी आहे, कुठलं केमिकल मिश्रित पाणी त्या ठिकाणी ते मिळत आहे. आणि मंगळ सुद्धा गेल्या अनेक दिवसापासून कर्क राशीमध्ये स्वतःच्या कर्क म्हणजे नीच राशीमध्ये या ठिकाणी आहे. आणि ह्या दोन मंगळ आणि बुध ज्या ज्या वेळेला असे एकत्र अशा पद्धतीनं स्वतःचे घर सोडून नीच राशीमध्ये जातात त्यावेळेला हे त्वचेचे आजार, डोक्याचे आजार हे उद्भवले जातात. आणि हा जो आजार आहे मी सगळ्यात भयानक म्हटलं, करोना एक वेळ बरा होऊ शकतो, नवीन आलेला आजार एक वेळ बरा होऊ शकतो, परंतु एकदा टक्कल पडलेलं मात्र कधीही बरं होणार नाहीये, त्याच्या डोक्यावरती कधीच केस येणार नाहीये. आणि हा जो त्रास आहे हा 24 फेब्रुवारी 2025 पर्यंत तरी आणखीन लोकांना भोगायला लागू शकतो किमान त्या ठिकाणी. आणि हा आजार नंतर हळूहळू एकमेकांच्या पासून म्हणजे संसर्गजन्य जरी नसला तरी सुद्धा हार्ड वॉटर वापरल्यामुळे पूर्वी काय व्हायचं की 2 वर्षानंतर केस गळायला लागायचे, आता काय होतं हे लवकरच रिझल्ट द्यायला चालू झालेला आहे. त्यामुळे शक्यतो बोरचं पाणी अवॉइड कसं करता येईल याची नक्की काळजी घ्या. घरी सॉफ्टनर बसवा, त्याचा मेंटेनन्स ठेवा, नक्की काही प्रमाणात तरी याचा परिणाम कमी होईल. आणि थोडंसं ज्यांचे डोक्यावरचे केस जातात त्यांनी मेंदूला रक्तप्रवाह पोचाय कसा हे सुद्धा बघायलाच पाहिजे, कारण त्वचा रोग हा सुद्धा रक्तदोषाने होतो आणि रक्तदोष हा मंगळ या ग्रहावरून बघितला जातो. त्यामुळं साधारण 24 फेब्रुवारी पर्यंत तरी हे ग्रहमान अत्यंत चांगलं नाही आहे मंगळ आणि बुधाच्या दृष्टिकोनातून. आणि सध्या बुध हा सुद्धा मूळ नक्षत्रामध्ये आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता. 9822119472 व्हॉट्सअपवरती जन्मवेळ, जन्मतारीख तुम्ही टाकायची आहे. आम्ही नक्की तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.